2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला चांगलेच यश मिळाले. वाई विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचे जोमात काम केले होते. वाई विधानसभा मतदारसंघ कायम काँग्रेस विचाराच्या पाठीशी राहिला आहे. स्वर्गीय किसनवीर आबा, स्वर्गीय प्रतापराव भोसले, स्वर्गीय मदन आप्पा भोसले यांनी नेतृत्व केले होते. त्यामुळे येणारी आगामी वाई विधानसभा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढावी अशी पदाधिकाऱ्यांकडून तसेच कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असे विलास पिसाळ, अध्यक्ष, वाई तालुका यांनी पत्रकार परिषदेत प्रतिपादन केले. पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट सरफराज बागवान, जयदीप शिंदे, चंद्रकांत ढमाळ, राजेंद्र डोईफोडे, काशीनाथ पिसाळ, अतुल सपकाळ तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
वाई तालुका काँग्रेस कमिटी, खंडाळा तालुका आणि महाबळेश्वर सर्वांच्या वतीनं मी प्रथम आपलं इथं मनपूर्वक स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित असणारे आमचे खंडाळ्याचे अध्यक्ष सरफराज बागवान साहेब, तसेच खंडाळ्याचे आमचे दुसरे प्रमुख कार्यकर्ते श्री राजेंद्र डोईफोडे सर, आमचे ज्येष्ठ सहकारी सुनील आप्पा, वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमचे युवा नेते जयदीप शिंदे, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी बाळासाहेब कोठावळे, तसेच आमचे जिल्हा काँग्रेसचे सचिव अतुल सपकाळ, जिल्हा काँग्रेस सदस्य मंजिरीताई पानसे, आमच्या तांबे मॅडम, तसेच आमचे खंडाळ्याचे तरुण होतकरू मित्र आणि युवकचे अध्यक्ष आमचे मनीष गाडवे आणि माझ्याबरोबर ते सगळे उपस्थित असणारे प्रमुख कार्यकर्ते. आज पत्रकार परिषदेनिमित्त जे आम्ही आमचं मत मांडणार आहे ते जे पत्रक आम्ही तयार केले ते मी आपणा सर्वांना वाचून दाखवतो. 2024च्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला अभूतपूर्व असं यश मिळाले आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचे जोमाने काम केले व त्यांना वाई विधानसभा मतदारसंघात साधारणतः 6,500च्या वर मताधिक्य मिळवण्यात काँग्रेस पक्षाचा महत्त्वाचा वाटा राहिला. परिणामी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. आम्ही गेल्या 3 ते 4 वर्षापासून गावागावात वाडी वस्तीवर काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांना भेटून कार्यकर्ते आमचे बरोबर घेतलेले आहेत. नव्या जुन्यांची सांगड घालून आम्ही काँग्रेस पक्ष वाढवायचा प्रयत्न करतो. याचाच परिणाम असा झाला की सन्माननीय राहुलजी गांधी यांची भारत जोडो आणि भारत जोडो न्याय यात्रा यासाठी वाई विधानसभा मतदारसंघातून शेकडो कार्यकर्ते याच्यात सहभागी झाले. येणाऱ्या आता विधानसभेच्या निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झाली आहे. वाई विधानसभा मतदारसंघ हा कायमस्वरूपी काँग्रेस विचारांच्या पाठीशी राहिलेला आहे. या मतदारसंघाचे स्वर्गीय किसनवीर आबा, स्वर्गीय प्रतापराव भोसले, स्वर्गीय मदनराव अप्पा अशा दिग्गज नेत्यांनी नेतृत्व केलेले आहे. तसेच माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या कार्यकाळात कोट्यवधी रुपयाची विकास कामे मतदारसंघात झालेली आहेत. त्यामुळेच इथली सर्वसामान्य जनता आजपर्यंत काँग्रेसच्या पाठीशी राहिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तिन्ही तालुक्याच्या काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत एकमताने येणारी विधानसभा देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच लढवली जावी अशी अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली आहे. आमच्या काँग्रेस पक्षाकडे सध्या सर्वांना सामावून घेणारा उमेदवार असून आम्ही त्या उमेदवाराच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहोत. त्यामुळे आम्ही सर्वजण प्रदेश काँग्रेस कमिटी व राष्ट्रीय काँग्रेस कमिटीकडे अशी मागणी करीत आहोत की वाई विधानसभा मतदारसंघाची निवडणूक काँग्रेस पक्षाने लढवावी. तसेच येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेची निवडणूक स्वबळावर लढवणार आहे.